तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
वंध्यत्वासाठी नवीन काही तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे. त्यातलं एक तंत्रज्ञान आहे एग फ्रीजिंग किंवा स्त्री बीज गोठवणं. सध्या ही बाजारातली नवीन वस्तू झालेली आहे. तंत्रज्ञान काही लोकांसाठी निश्चितच उपयुक्त आहे, पण याच्याभोवती अनेक वाद पण निर्माण झालेले आहेत. नेमकं हे तंत्रज्ञान काय आहे, त्याचा उपयोग काय, त्याच्याभोवतीच्या काय कॉन्ट्रवर्सीज आहेत, वाद काय आहेत, नैतिकतेचे काय मुद्दे आहेत, या साऱ्या गोष्टींची चर्चा आपण या सत्रामध्ये करणार आहोत. या एग फ्रीजिंग तंत्राचा फायदा कुणाकुणाला होऊ शकतो? ज्या विवाहित तरुण महिलेला कर्करोग असेल किंवा तिला किमोथेरपी सुरू आहे कर्करोगासाठी, किंवा तिला अत्यंत असाध्य रोग झालेला आहे, किंवा तिला अकाली रजोनिवृत्तीची किंवा मेनोपॉजची शक्यता आहे, अशा वेळेला ताबडतोब गरोदरपण किंवा गर्भधारणा शक्य नसतं, योग्य नसतं तिच्या तब्येतीसाठी आणि त्या बाळाच्या तब्येतीसाठी. आणि म्हणून अशा वेळेला पुढे मूल हवं या आशेतून त्या बाईचं स्त्रीबीज हे गोठवण्यात येतं. आता हे स्त्रीबीज कसं गोठवतात? तर स्त्रीच्या शरीरातली जी अंडपेशी असते, तिच्या अंडाशयातली म्हणजे ओव्हरीतली, ती काढून minus one ninety six degree सेंटीग्रेडला ते गोठवलं जातं आणि मग जेव्हा हवं तेव्हा ते काढून ते फलित करून मूल जन्माला घातलं जातं. आता हे एग फ्रीजिंग हे जे तंत्रज्ञान आहे, तर सर्वात पहिल्यांदा दोन हजार बारा साली American Society of Reproductive Medicine A S R M यांनी याला मान्यता दिलेली आहे. आणि अनेक वैज्ञानिकांच्या मते या गोठवलेल्या अंडपेशीतून जन्मलेली मुलं इतर मुलांसारखीच असतात. पण त्यांचं म्हणणं आहे की हे तंत्र सरसकट वापरू नये, खूपच गरज असेल तरच प्रायोगिक तत्वावर म्हणून याचा वापर केला पाहिजे. आता ही अंडपेशी गोठवण्याची नेमकी प्रक्रिया कशी घडवून आणतात? तर स्त्रीच्या अंडाशयातून परिपक्व अंडपेशी मिळवण्यासाठी शून्य ते चौदा दिवस म्हणजे मासिक पाळी झाल्याबरोबर पहिल्या दिवसापासून तर चौदा दिवसपर्यंत तिला काही विशिष्ट संप्रेरक म्हणजे हार्मोन्सची इंजेक्शन दिल्या जातात आणि मग ह्या अंडपेशी त्या अंडाशयामध्ये सुई टोचून त्यातून द्रव पदार्थ काढतात आणि त्याच्यातून मग ह्या अंडपेशी सापडतात. अंडपेशी ही शरीरातली सर्वात मोठी पेशी आहे, पण त्यासोबतच त्याच्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाणी असतं आणि त्यामुळे ती अंडपेशी काढून ती जेव्हा गोठवल्या जाते तेव्हा त्या बर्फाचे कण होऊन त्या अंडपेशीला हानी पोहोचू शकते, ते खराब होऊ शकतं. आणि म्हणून काय करतात की त्या अंडपेशी काढून पहिले त्याच्यातलं पाणी काढतात आणि मग त्याच्यामध्ये गोठणरोधक म्हणजे अँटीफ्रीझिंग असे काही पदार्थ टाकले जातात. गोठल्याने ही अंडपेशी कडक होते आणि त्यामुळे ज्या वेळेला बीजफलन कलाय करायचं आहे त्यावेळेला सुईचा वापर करतात. एक विशिष्ट प्रकारची सुई असते आणि त्या सुईचा वापर करून त्या अंडपेशीमध्ये शुक्राणू किंवा पुरुषाचे स्पर्म टाकल्या जातात. अंडपेशी थेट द्रव नायट्रोजन हे minus one ninety six degree सेंटीग्रेडवरती ज्या अंडपेशी गोठवल्या जातात ते लिक्विड नायट्रोजन किंवा द्रव नायट्रोजन असतं. त्याच्यामध्ये ते डायरेक्टली टाकून गोठवणं हे धोक्याचं असतं, कारण त्याच्यामध्ये विषाणू असू शकतात. आणि म्हणून आजकाल व्हिट्रिफिकेशन नावाची एक नवीन सुरक्षित पद्धती वापरल्या जाते. आणि गंमत अशी की या अंडपेशी दहा वर्षपर्यंत साठवता येऊ शकतात अशा पद्धतीने. साधारणपणे पंच्याहत्तर टक्के अंडपेशी अडतीस वयाच्या स्त्रीमध्ये फलित होऊ शकतात. अडतीस वयाचं वय होईपर्यंत साधारणपणे पंच्याहत्तर टक्के स्त्रीबीज हे फलित होऊ शकतात शुक्राणूंकडून. आणि त्यामुळे नंतर गर्भधारणेसाठी अडतीस वर्षाच्या पुढे जर गर्भधारणा हवी असेल तर किमान दहा अंडपेशी काढून त्या गोठवाव्या लागतात. ह्या एग फ्रीजिंगच्या बाबतीत किंवा स्त्रीबीज गोठवण्याच्या बाबतीत काही नैतिकतेची आव्हानं समोर येतात. काय नैतिकतेची आव्हानं आहेत? एक, मूल जन्माला घालताना I V F तंत्रज्ञानाचा वापर करतात. म्हणजे जी बाई तरुण वयामध्ये स्वतःहून गरोदर राहू शकते तिच्यासाठी आता परत आपल्याला गर्भधारणा करवण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा किंवा टेस्ट ट्यूब बेबीचा वापर करावा लागतो. आणि हे जेव्हा I V एफचं तंत्र वापरलं जातं तेव्हा अनेक गर्भ तयार होतात.
कारण एकच स्त्रीबीज फलित करत नाहीत, तीन चार तरी स्त्रीबीज घेऊन ते फलित करवावे लागतात, त्यातलं एखादं तरी चांगलं निघेल म्हणून. आणि मग जे गर्भ तयार होतात अनेक, त्यातील जे योग्य भ्रूण आहेत, भ्रूण म्हणजे एम्ब्रियो म्हणतो आम्ही त्याला आमच्या वैद्यकीय परिभाषेत, ते वापरले जातात. आणि उरलेले जे भ्रूण असतात त्यांची विल्हेवाट लावावी लागते. म्हणजे तुम्ही भ्रूण निर्माण केलेले आहेत, आवश्यक तेवढेच भ्रूण तुम्ही वापरता, उरलेले भ्रूण तुम्हाला विल्हेवाट त्याची करावी लागते. त्यामुळे काही जणांचं म्हणणं आहे की एक प्रकारे भ्रूण हत्याच आहे. मूलपेशी संशोधनामध्ये स्टेम सेल रिसर्च, त्याच्याविषयी आपण पुढे बघणार आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा, त्या संशोधनामध्ये सुद्धा हाच नैतिक मुद्दा उपस्थित होतो. आता या एग फ्रीजिंग तंत्रातील धोके काय आहेत थोडंसं आपण बघूया. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हे स्त्रीबीज किंवा अंडपेशी गोठवण्याचं तंत्र विकसित झालं. एकोणीसशे पन्नास आणि साठच्या सुमारास शुक्राणू व भ्रूण गोठवण्याचं तंत्र विकसित झालं. म्हणजे एम्ब्रियो पण साठवता येऊ शकतो, शुक्राणू पण साठवता येऊ शकतात, स्त्रीबीज पण साठवता येऊ शकतं. ही जी अंडपेशी जेव्हा गोठवल्या जाते, मी आधीच तुम्हाला सांगितलं की त्या अंडपेशीमध्ये पाणी असतं आणि ती अंडपेशी गोठवताना नीट पाणी जर पूर्ण बाहेर काढलं नाही तर त्याच्यात बर्फाचे कण तयार होतात आणि ते बर्फाचे कण तयार होऊन ती अंडपेशी फुटू शकते आणि त्यामुळे त्यातील जे गुणसूत्र असतात, त्या तेवीस जे गुणसूत्र असतात त्यांना धोका निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून त्या पेशीपासून, त्या अंडपेशीपासून जो नवीन गर्भ फलित करवणार आहोत आपण, त्याच्यामध्ये त्याच्या गुणसूत्रांमध्ये दोष निर्माण होऊ शकतात आणि याची फेल्युअर रेट पण बरंच जास्त आहे. वयाच्या तिशीमध्ये शहात्तर टक्के फेल्युअर रेट आहे आणि चाळीस वर्षाच्या पुढे तर एक्क्याण्णव टक्के फेल्युअर रेट आहे. म्हणजे या तंत्रज्ञानाचा वापर करून हमखास बाळ जन्माला घातल्या जाईल अशी कुठली शाश्वती नाही आहे. फेल्युअर रेट फार जास्त आहे. वयाच्या तिशीमध्ये सेवन्टी सिक्स पर्सेंट आणि चाळीस वर्षाच्या पुढे नाईंटी वन पर्सेंट. आणि हे माझे आकडे नाही आहेत, हे काल्पनिक आकडे नाही आहेत, तर अमेरिकन सोसायटी ऑफ रिप्रोडक्टिव्ह मेडिसिननी जो काही अभ्यास केला त्यांनी ही आकडेवारी समोर आणलेली आहे.
अजून या अंडपेशी गोठवण्यामधले काय धोके आहेत या तंत्रज्ञानामधले? एक तर हे अंडपेशी वाढवण्यासाठी त्या आईला जे संप्रेरकाचे इंजेक्शन दिले जातात, एस गोनॅडोट्रॉफिन नावाचं हार्मोनचे इंजेक्शन दिले जातात, त्यामुळे त्या स्त्रीच्या शरीरातला जो जैविक समतोल असतो, आंतररसांचा हार्मोन्सचा जो जैविक बायोलॉजिकल समतोल असतो, बॅलन्स असतो, तो बिघडतो. आणि या प्रक्रियेमध्ये जोखीम असलेले जुळे किंवा तिळे होण्याचा धोका वाढतो. नंतर अत्यंत खर्चिक आहे, मी जसं आधी सांगितलं, साधारणपणे एक अब्ज डॉलरच्या पुढे खर्च येऊ शकतो. आणि जे गर्भ जन्माला येतात त्या गर्भामध्ये पण प्रॉब्लेम होऊ शकतो. काही मुलांचं जन्मतः कमी वजन असू शकतं, काही वेळा मेलेलं मूल जन्माला येऊ शकतं, काही मुलांना मेंदूचा विकार असतो, सिरेब्रल पाल्सी म्हणतात, त्यामुळे मतिमंदत्व, लखवा मारणं अशा गोष्टी त्या मुलांना होऊ शकतात. आणि इतर विकृतींचं प्रमाण पण अठ्ठावीस टक्के आढळतं. त्यामुळे फार मोठे धोके आहेत. जन्मतः कमी वजन, मेलेलं मूल जन्माला येणं, सिरेब्रल पाल्सी, इतर विकृतींचं प्रमाण जवळजवळ अठ्ठावीस टक्के. आणि त्यामुळे या विषयाचे जे एक्सपर्ट मानले जातात जगातले, डॉक्टर पाल्सन, त्यांच्या मते हे तंत्रज्ञान अचूक तंत्रज्ञान नाही, हा केवळ एक पर्याय आहे. It's not a confirmatory successful thing, it's just a alternative. आणि त्या बाबतीमध्ये स्पष्टता सर्वांची असणं अत्यंत आवश्यक आहे.
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.